किती सुंदर आहे हे जंगल! फुलांनी सजलेली वाट, गार गार झरा आणि हिरवळीनं भरलेली ही धरती. मी आहे धावत्या. या निसर्गावर माझं मनापासून प्रेम आहे, पण आता हे सगळं धोक्यात आहे. आपण सगळे एकत्र आलो तरच आपलं हे स्वर्गसमान जंगल वाचू शकेल.
मी आहे वाघ, ह्या घनदाट जंगलाचा रक्षक आणि राजा. या जंगलात प्रत्येक प्राणी सुखात नांदतो, पण आता संकट जवळ आलंय आणि मला पुन्हा एकदा जंगलाचं संरक्षण.
एहो, मी आहे ढिंचुकू, या जंगलातला सगळ्यात झक्कास माकड. दिवसभर झाडावरून झाडावर उड्या मारतो, मजा करतो. पण अरेच्चा, आता तर मस्तीचं जंगलच उरत नाहीये. हसून खेळून काही होणार नाही रे.
मी आहे चपळा. मी चालतो झपाझप, विचार करतो पटकन. बघ ना, तिकडे काहीतरी गडबड चाललीय. आपलं जंगल संकटात आहे. चला, सगळ्यांनी एकत्र येऊ आणि आपलं जंगल वाचवू.
कू कू. मी आहे कोकिळ, या जंगलाची गाणारी आत्मा. या झाडांमध्ये, या वाऱ्यामध्ये माझं गाणं वाहतं. पण आता.
मी आहे वडाचं झाड. या जंगलात हजारो वर्ष उभा आहे. प्रत्येक झाड, प्रत्येक झरा, प्रत्येक पक्षाची गोष्ट मला ठाऊक आहे. आज हे जंगल रडतंय आणि मीही. माणसांनो, थांबा, समजा. निसर्गाशिवाय माणूस असतो बा? हे जंगल वाचलं तरच तुम्हीही टिकाल.
हे जंगल माझं घर आहे. झाडं, फुलं, झरे सगळं नष्ट होतंय. आपण थांबलो नाही तर सगळं हरवून जाईल.
माणसे झाडे लावत आहेत, झाडे वाढत आहेत, जंगल आता बहरात आहे. पक्षी प्राणी आनंदाने गात आहेत, कारण निसर्ग पुन्हा जिवंत झालाय. चला, आपणही एक झाड लावूया. झाडे लावा, जंगल वाढवा, भविष्य हिरवंगार करूया.